अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्या संकल्पनेतून प्रत्येक पोलीस स्टेशनच्या कामकाजात सुधारणा होऊन सामान्य नागरिकांना गुणवत्तापूर्ण सेवा प्रदान होण्याच्या दृष्टिकोनातून जिल्ह्यातील 23 पोलीस स्टेशनच्या कामकाजाच्या महिनेवारी मूल्यांकन सुरू करण्यात आले आहे. यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचा तिसरा क्रमांक पटकावला. ऑक्टोबर महिन्यामध्ये अकोट शहर पोलीस स्टेशनने प्रथम क्रमांक तर अकोट ग्रामीण पोलिसांनी दुसरा क्रमांक पटकावला होता. यामध्ये अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनच्या कामगिरीचा चढता आलेख असून मागील तिन्ही महिन्यांपासून तिसरा, दुसरा आणि आता नोव्हेंबर 2020 मध्ये अकोट ग्रामीण पोलिसांनी प्रथम क्रमांक पटकावला आहे. दुसरा क्रमांक मूर्तिजापूर शहर, तिसरा क्रमांक अकोट शहराला मिळाला. एकंदरीत मागील 3 महिन्यांपासून सुरू असलेल्या जिल्ह्यातील पोलीस स्टेशनच्या कामकाजांच्या मूल्यांकनामध्ये अकोट पोलीस उपविभागातील अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनची सरशी पाहावयास मिळत आहे. एकंदरीत अकोट पोलीस उपविभागातील अकोट शहर आणि ग्रामीण पोलीस स्टेशनची कामगिरी कौतुकास्पद आहे. ठाणेदार संतोष महाले, ग्रामीण ठाणेदार ज्ञानोबा फड या दोन्ही कर्तव्यदक्ष ठाणेदारांचा समन्वय, जनसंपर्क असल्यामुळे अकोट शहर आणि ग्रामीण पोलीस स्टेशनची धुरा ते यशस्वीरित्या सांभाळत आहे. Vidarbha news bureau, Akot.